ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज यांच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग आहे. अहंकारे मोठे मोठे हो गोविले, प्राणी नागविले याने फार. जेथे तेथे उभा पहा अहंकार, अवघे अवडंबर गोविले हो. माझे खरे तुझे खोटे हे चालिले, मी तू पण आले भेद नाना. प्राज्ञ ते पुरुष भेदा ते ग्रासून, करीती भजन स्वानुभावे. जेथे तेथे उभा पहा अहंकार, अवघे अवडंबर गोविले हो. लक्ष्मण म्हणे सर्वाचे जीवन, स्वामी कृपाधन विश्वरूप. जेथे तेथे उभा पहा अहंकार, अवघे अवडंबर गोविले हो. या अभंगामध्ये संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज अहंकाराचं स्वरूप सांगतात. अहंकार म्हणजे काय समजून घेणं पहिल्यांदा गरजेचं आहे. आपण ज्या वस्तूशी जोडलो जातो त्याला अहंकार म्हणतात. समजा मी श्रीमंत आहे, श्रीमंतीशी स्वतःला जोडणं हा अहंकार आहे. त्यानंतर मी उच्च कुळातला आहे, हा उच्च कुळाशी स्वतःला जोडणं हा अहंकार आहे. त्यानंतर मी सुंदर आहे, स्वतःला सौंदर्याशी जोडणं, आणि ह्याच्यातून जे पतन होतं, जे हानी होते, ती अहंकाराची हानी काय होते हे लक्ष्मण महाराज या अभंगातून सांगतात. अहंकारे मोठे मोठे हो गोविले, प्राणी नागविले याने फार. अहंकार, मी मोठा ज्ञानी झाल्याचा अहंकार येतो, श्रीमंत झाल्याचा अहंकार येतो. त्यानंतर सौंदर्याचा अहंकार येतो. विद्यार्थ्याला जर पहिला नंबर आला तर त्याला माझ्यासारखा कोणी नाही असा अहंकार येतो. तर इतिहासातले उदाहरणं देतात, अहंकारे मोठे मोठे उगविले. चांगदेवासारखा योगी 2400 वर्ष तपश्चर्या करतो, पण मी मोठा योगी आहे, स्वतःला योगी याशी जोडल्यामुळं त्याला त्या ज्ञानाची प्राप्ती झाली नाही. मग कोणीतरी सांगितलं, 16 वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्यामुखी वेद वदविला. मग चांगदेवाला वाटलं आपण 2400 वर्ष तपश्चर्या करून काय उपयोग झाला. 16 वर्षाचा जर ज्ञानदेव, मग त्यांना पत्र लिहावं वाटलं. मग पत्र लिहायला घेतला कागद. कागद घेतल्यानंतर चिरंजीव म्हणावं तर ज्ञानानं मोठे, श्रीमान म्हणावं तर वयानं लहान. त्या 2400 वर्ष तपश्चर्या केलेल्या ज्ञानाचा, तपस्येचा अभिमान आलेल्या चांगदेवाला पत्र लिहिता आलं नाही, कोरं पत्र पाठवलं. मग मुक्ताईनं सांगितलं चांगदेव कच्चा आहे. त्या चांगदेवाला मुक्ताईनं 65 ओव्याचं पत्र लिहून पाठवलं. 2400 वर्ष तू तपश्चर्या करूनही कोरा राहिलास, कारण अहंकार, मी तपस्वी, मी योगी, हा अहंकार गेल्याशिवाय तुला स्वस्वरूपाची प्राप्ती होणार नाही. जी अटॅचमेंट आहे, मी तपस्वी, मी ज्ञानी, मी मोठा कीर्तनकार, मी मोठा प्रवचनकार, मी उच्च कुळातला, मी माझा धर्म मोठा, माझा धर्म श्रेष्ठ, स्वतःला जातीशी, धर्माशी, ज्ञानाशी, योगाशी, तपस्येशी जोडून घेणं आणि मी तोच आहे समजून दुसऱ्यासोबत व्यवहार करणं, याचं नाव अहंकार. आणखीन दुसरं उदाहरण देता येईल, मोठे मोठे हो गोविले. अर्जुनाचं आणि पांडवाचं कौरवाचं महाभारताचं युद्ध झालं. युद्ध जिंकलं. युद्धावर कृष्ण रथाचा, भगवान श्रीकृष्ण रथाचे सारथी होते. मग रथावर युद्ध जिंकल्यानंतर रथ घेऊन निघाले. रथ घेऊन निघाल्यानंतर भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना रथाच्या खाली उतर. अर्जुनाला गर्व झाला, अहंकार आला, मी युद्ध जिंकलेलं आहे, मी युद्ध जिंकलेलं आहे, एवढ्या कौरवाच्या सेनेला माझ्या धनुष्य विद्येनं मी हरवलेलं आहे.
मी मोठा धनुर्धर आहे असा अहंकार आला आणि सत्याच्या सिंहासनावर मी जात आहे मग, आणि श्रीकृष्णाला सारथी समजू लागला. आणि अर्जुना उतर म्हणल्यानंतर माधवा तुम्ही आधी उतरा म्हणून सांगितलं कृष्णाला. त्यावेळेस श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तू उतर खाली. त्यावेळेस मनातल्या मनात विचार करू लागला, मी मोठा एवढा धनुर्धर, मी युद्ध जिंकलेलं आहे आणि मला खाली उतरायला आधी का सांगत असतील हे? कुठंतरी सूक्ष्म अहंकार जागा झाला. धर्मराज युधिष्ठिरानं सांगितलं, अरे श्रीकृष्ण परमात्मा आहे आणि आतापर्यंत श्रीकृष्णाच्या बोलण्यामुळं आपलं कल्याणच झालेलं आहे, काहीतरी कल्याणाचा हेतू असेल म्हणून अर्जुना तू खाली उतर. धर्मराज युधिष्ठिरनं सांगितल्यानंतर अर्जुन खाली उतरला. खाली उतरल्यानंतर श्रीकृष्ण रथाच्या खाली उतरल्याबरोबर त्या रथाचा स्फोट झाला, रथाच्या ठिकऱ्या झाल्या. त्यावेळेस अर्जुनानं पाठीमागे वळून पाहिलं तर रथाच्या चितड्या उडालेल्या होत्या स्फोट होऊन. त्यावेळेस श्रीकृष्णाला हात जोडून विचारलं, रथाचा स्फोट का झाला मला कळालं नाही. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, ह्या रथावर युद्ध चालू असताना अनेक शस्त्रास्त्राचे प्रयोग झाले, काही शक्ती तिथं दबा धरून होत्या, विध्वंसकारी शक्ती, पण रथावर मी असल्यामुळं तिथं त्या रथाचं नुकसान काही करू शकल्या नाहीत, म्हणून तुला आधी उतरायला सांगितलं. आणि तुझ्या आधी जर मी रथाहून उतरलो असतो, तुझ्या आधी जर मी रथाहून उतरलो असतो तर तू राजसिंहासनावर गेला नसतास, या रथाच्या सोबत स्फोटामध्ये तुझ्याही चितड्या उडाल्या असत्या. तर आपण कुठलंही कार्य करत असताना भगवंताच्या इच्छेनं होत आहे, भगवंताच्या सत्तेनं होत आहे असं म्हणल्यानंतर आपलं कल्याण होतं. आणि मीच केलो, मी केलो म्हणून झालो. एखादा विद्यार्थी जर यशस्वी झाला जीवनामध्ये, मोठ्या पदावर गेला, तर मी अभ्यास केलो म्हणून झालो असं जर म्हणला तर तो यशापर्यंत पोहोचू शकणार नाही. त्याला यशापर्यंत पोहोचवण्यासाठी जसं अर्जुनाला युद्धामध्ये यश मिळवून देण्यासाठी भगवान परमात्मा सारथी होऊन होते, तसं विद्यार्थ्याच्या जीवनात त्याला मोठं करण्यासाठी त्याच्या आईवडिलाचं योगदान आहे, त्याच्या शिक्षकाचं योगदान आहे, त्याच्या शेजाऱ्याचं प्रोत्साहन आहे. या सगळ्याची त्या विद्यार्थ्यांना आठवण ठेवली पाहिजे की या सगळ्याच्या सहकार्यामुळं आज मला यश मिळालं आहे. असं जर म्हणलं तर त्याच्या जीवनात आनंद निर्माण होतो. आणि मी अभ्यास केलो म्हणून झालं, आई वडील तर लई लोकांचे शिकवतात, पैसे खर्च करतात, पण सगळे काय यशस्वी होत्यात का? मी अभ्यास केलो याच्यामध्ये माझ्या आईवडिलाचा काही वाटा नाही, माझ्या शिक्षकाचा काही वाटा नाही, असं जर म्हणू लागला तर मग त्याचं यश त्याच्या जीवनात आनंद निर्माण करू शकणार नाही. म्हणून लक्ष्मण महाराज या अभंगामध्ये म्हणतात, अहंकारे मोठे मोठे हो गोविले, प्राणी नागविले याने फार. इतिहासातले भरपूर उदाहरणं देता येतील. रावणानं रामासोबत वैर का पत्करलं? रावण तर राजा होता, कितीतरी सुंदर स्त्रिया त्याच्या राण्या होत्या, पण शूर्पणखा नावाची त्याची बहीण, त्या बहिणीचं नाक कापलं लक्ष्मणानं, म्हणून त्याचा अहंकार दुखावला गेला. माझ्या बहिणीचं नाक कापणाऱ्या राम लक्ष्मणाची, मला जे माझ्या बहिणीचं नाक कापल्यानंतर दुःख झालं, तर हिच्या स्त्रीला उचलल्यानंतर यालाही दुःख झालं पाहिजे. अहंकारापोटी रावणानं सीतामाईचं हरण केलं, काम वासनेपोटी नाही. कारण रावणानं सीतामाई अशोक वाटिकेत असेपर्यंत फक्त राणी होण्याची विनंती केली, पण त्या माईला स्पर्श केला नाही. राम रावणाचं युद्ध झालं, शेवटच्या अंतिम क्षणाला रावणाच्या लक्षात आलं, की सीतामाईला आपण देऊन टाकलं पाहिजे. पण तिथंही त्याचा अहंकार आडवा आला. मृत्यूच्या भीतीनं रावणासारखा राजा रामाला शरण गेला. अहंकार आडवा आला, कळूनही वळालं नाही, म्हणून त्याला मृत्यू पत्करावा लागला. अहंकारानं मोठमोठ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही आम्ही तर काय हो?
त्याच्यासाठी जीवनामध्ये अतिशय नम्रता असणे आवश्यक आहे. जे काही जीवनात घडत आहे ते ईश्वराच्या इच्छेनं घडत आहे. चांगली घटना घडली, ईश्वराची कृपा आहे समजा. मी केलो म्हणून 100 पोते सोयाबीन पिकलं, मी केलो म्हणून एवढा मळा झाला, मी केलो म्हणून हे बंगला झाला, मी मेहनत केलो म्हणून ही गाडी आली. हवेत उडू नका. तुम्ही कितीही हवेत उडालं तर देवाला तुम्हाला जमिनीवर आणायला काही वेळ लागणार नाही. प्रत्येक गोष्ट होत असताना परमेश्वराची इच्छा समजा. चांगलंही झालं जीवनात परमेश्वराच्या कृपेनं झालं समजा, त्याच्यामध्ये माझा काही रोल नाही. तुम्ही काय करू शकता? जेवायला वाढलेलं ताट तुम्ही घास घ्यायच्या आधी तुमचं हृदय बंद पडलं तर ताट तसंच राहून जाईल. तुमच्या हातात काहीच नाही. तुम्ही अतिशय व्यवस्थित ड्रायव्हिंग करत आहात, पुढून येणारा माणूस जर नशेत आला तर तुम्हाला जर ठोकला तर तुमचा प्राण कधी जाईल सांगता येत नाही. म्हणून कुठल्या श्रीमंतीचा मी श्रीमंत आहे म्हणून अहंकार करता, मी ज्ञानी आहे म्हणून अहंकार करता. ज्ञान हे भगवंताचं स्वरूप आहे. आम्ही कीर्तन प्रवचन करतो, मी मोठा विद्वान आहे, मी एवढ्या शास्त्राचं वाचन केलेलं आहे, मी एवढं अध्ययन केलेलं आहे, असा जर अभिमान आला, मला मोठा पुरस्कार मिळाला पाहिजे, लोकांना मला महाराज म्हणले पाहिजे, लोकांना माझ्या पाया पडलं पाहिजे, अशी जर अपेक्षा असली, एवढं मला मानधन मिळालं पाहिजे, चॅनलवर माझे कार्यक्रम झाले पाहिजे, चॅनलवरल्या पट्टीवर माझा अकाउंट नंबर चालला पाहिजे, त्या अकाउंटला लोकांना पैसे दिले पाहिजेत, अशी जर इच्छा ठेवलं तर माणसाला ईश्वराची प्राप्ती होणार नाही. प्रत्येक ठिकाणी माणूस घर सोडतो, संन्यास घेतो, संन्यास घेऊन तिथं अजून संसार उभा करतो. माझा आश्रम, माझे भक्त, मी मोठा महाराज, लोकांना माझं ऐकलं पाहिजे. तिथं संन्यासाचा अहंकार तयार होतो. संतांची वचनं ऐकून आमच्यासारखे लोक कीर्तन प्रवचन करायला लागतात. तिथं विद्वत्तेचा, ज्ञानाचा अहंकार होतो आणि जिथं अहंकार झाला तिथं परमेश्वर लांब जातो.
वृषभदेव नावाचे तीर्थकर, वृषभदेवानी ईश्वर प्राप्तीसाठी संन्यास घेतला. मग त्यांच्या 99 पुत्रांनीही ईश्वर प्राप्तीसाठी संन्यास घेतला, राज्य सोडलं. आणि बाहुबलीलाही वाटलं, शेवटचा मोठा पुत्र, आपल्या लहान भावानी संन्यास घेतलाय ईश्वराच्या प्राप्तीसाठी, आपणही त्या परमज्ञानाच्या प्राप्तीसाठी संन्यास घेतला पाहिजे. पण आधी जाऊन वडिलाचं दर्शन घेऊन येवं, तर ह्या 99 भावाला आपल्याला नमस्कार करावा लागेल, कारण त्यांनी आधी संन्यास घेतलेला आहे. म्हणून मी जर ज्ञानप्राप्ती करून घेतलो, मी जर संत झालो, तर ते 99 भाऊ माझ्या दर्शनाला येतील. म्हणून 12 वर्षे एका ठिकाणी उभे टाकून बाहुबलीने तपश्चर्या केलं. पण अहंकारापोटी लोकांना मला नमस्कार करावं या अहंकारापोटी 12 वर्ष तपश्चर्या केलं, तरीही बाहुबलीला ज्ञान होत नव्हतं. अंगावर वेल चढले, झाडावर जसं चढतात तसं. त्यावेळेस बाहुबलीच्या दोन बहिणींनी वृषभदेवाला विचारलं, बाहुबलीला ज्ञान का प्राप्त होत नाही? त्यावेळेस वृषभदेवांनी सांगितलं की बाहुबलीला अहंकार आहे की माझ्या लहान भावाला पहिलं त्यांनी संन्यास घेतले, त्यांनी मुनी झाल्यात, त्यांना नमस्कार करावा लागल. त्यावेळेस त्या बहिणीनं सांगितलं की बाबा, तुझा अहंकार आडवा येत आहे, तो अहंकार गेल्याशिवाय तुला ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. बाहुबलीला 12 वर्षानंतर लक्षात आलं, अहंकार सोडला आणि नम्र झाला. अहंकार सोडल्याबरोबर परमज्ञानाची प्राप्ती झाली. आपल्याला जर ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आमचे गुरु माऊली राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य माऊली म्हणायचे की स्वार्थ आणि अहंकार ही तुमच्या आणि ईश्वरामधली भिंत आहे. हे स्वार्थ आणि अहंकार तुम्ही सोडलो की तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होते. पुढं म्हणतात, जेथे तेथे उभा पहा अहंकार, अवघे अवडंबर गोविले हो. जिथं बघितलं तिथं अहंकारानं माणूस मदमस्त आहे. मी पती आहे म्हणून पतीला अहंकार आहे, माझं पत्नीनं ऐकलं पाहिजे. पत्नीला मी पत्नी आहे म्हणून स्त्री स्वतःला पत्नी समजते, मी पत्नी आहे म्हणून अहंकार करते, पतीनं ऐकलं पाहिजे. सासू, मी सासू या शब्दाशी तिची अटॅचमेंट होते, मी सासू आहे, सुननं ऐकलं पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये हा अहंकार उभा आहे आणि ह्यानं अवडंबर माजवलेला आहे. माझे खरे तुझे खोटे हे चालिले. आणि अहंकारामुळं नवरा म्हणतो माझंच खरं आहे, तू ऐकलं पाहिजे. बायको म्हणते तुम्हाला काहीच कळत नाही, तुम्ही माझं ऐकलं पाहिजे. या गोष्टीचं कारणच अहंकार आहे, माझं खरं तुझं खोटं. आणि ह्याच्यामुळं मी तू पण आलेला आहे आणि परमेश्वर माणसापासून लांब गेलेला आहे. प्राज्ञे ते पुरुष भेदाते ग्रासून करीती भजन स्वानुभावे. जे प्राज्ञ आहेत, ज्यांना कळालंय की ईश्वर सत्य आहे, ईश्वराच्या प्राप्तीमध्येच खरं सुख आहे. एका राजाची 7 मुलं होते, 7 राजकुमार जंगलामध्ये शिकारीसाठी गेले. तिथे भगवं वस्त्र घातलेले एक संन्याशी, काहीच नाही जवळ, सोनं, राजकुमार म्हणल्यावर सोन्याचा टोप, गळ्यामध्ये सोन्याचे दागिने, दंडावर दागिने, मनगटात दागिने, सोन्याची रत्न, मोत्याची हार. दिव्य वेशातले 7 राजकुमार आले आणि प्रसन्न मुद्रेतल्या साधूला पाहिलं. त्यांनी विचारलं 7 राजकुमारांनी, तुमच्याकडे तर काहीच दिसत नाही, सोनं नाही, दागिने नाही, काहीच नाही, तर तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, तुमच्या चेहऱ्यावर तेज आहे, याचं कारण काय महाराज सांगा. ते म्हणले माझ्याकडे ईश्वर आहे, मी ईश्वराला समर्पित आहे, मला या जगाकडून काही मागायचं नाही, मला काही मिळवायची चिंता नाही ना मला गमवायची भीती नाही, म्हणून मी परम आनंदात असतो. मग त्या 7 राजकुमाराला वाटलं की खरा आनंद जर या साधूच्या वृत्तीत आहे तर महाराज आम्हाला तुम्ही दीक्षा द्याल का, संन्यास द्याल का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुमची इच्छा असेल तर देतो. मग 7 राजकुमारांनी त्यांच्या सोबतचा एक सेवक होता, त्या सेवकाला सगळे आपले दागिने काढून दिले आणि बाबा हे तू सांभाळ. मग सेवकाला दागिने काढून दिले, तस तसं पिशवी भरल तस तसा आनंद वाटला आणि तो दागिने घेऊन पळू लागला. दागिने घेऊन पळू लागला. राज्यात जावं तर दागिन्यासाठी राजकुमाराची तू हत्या केलास म्हणून राजा मला मारील वाटलं, म्हणून मग त्यानं दागिने खड्डा खणला आणि दागिने पुरायला चालू केले. त्यावेळेस त्याला विचार आला, अरे दागिने महत्वाचे असते तर राजकुमार दागिनेच घालून बसले असते, ते संन्यास घेतले नसते.
तर राजकुमाराने जी गोष्ट स्वीकारलेली आहे ती गोष्ट मोठी आहे. म्हणून त्या सेवकानं दागिने तिथंच टाकले आणि पळत आला. महाराज, मलाही दीक्षा द्या, मलाही सोनं नको, दागिने नको, मला राज्य नको, मला परम शांती पाहिजे, मला आनंद पाहिजे, मला हृदयात ईश्वराची प्राप्ती करून देणारं ज्ञान द्या. त्यावेळेस साती राजकुमारानं म्हणलं, महाराज, आधी दीक्षा ह्या सेवकाला द्या, आधी संन्यास दीक्षा ह्या सेवकाला द्या. कारण महाराजांनी विचारलं, काय राजकुमार, कारण काय तुम्ही आधी द्या म्हणायचं? कारण सेवकाला आधी दीक्षा दिल्यानंतर आमच्यापेक्षा सिनियर संत आहेत म्हणून नमस्कार करायला आम्हाला लाज वाटणार नाही. कारण आज आम्ही राज्यपद सोडलेलं आहे, आम्ही साधू आहोत. नम्र झाला सर्वाभूती, भाषे शिवाची विभूती. त्या सात राजकुमारांनी त्या सेवकाला पहिल्यांदा दीक्षा द्यायला लावली आणि त्याला आपल्यापेक्षा श्रेष्ठ संत आहेत म्हणून नमस्कार केला. प्राज्ञ ते पुरुष भेदा ते ग्रासून. प्राज्ञ जे ज्ञानी आहेत, ज्यांना खरंच ईश्वर पाहिजे, ज्याला खरंच आनंद पाहिजे, ते सत्ता, संपत्ती, पैसा, अडका, मीपणाचा त्याग करून मी तूपणाचा भेदाचा त्याग करतात आणि प्रत्येकात परमेश्वर पाहून त्याला नमस्कार करतात. शेवटी लक्ष्मण महाराज म्हणतात, लक्ष्मण म्हणे सर्वाचे जीवन, स्वामी कृपा निधान विश्वरूप. सर्व तुमचं आमचं जर सर्वाचं जीवन काय असेल तर सर्व प्राणी मात्रात बसलेला परमात्मा आहे. तोच त्याच्या सत्तेनं सूर्य प्रकाशतो, त्याच्या सत्तेनं चंद्र शीतलता प्रदान करतो, त्याच्या सत्तेनं पृथ्वीत सुगंध आहे. पाऊस पडल्यानंतर पृथ्वीतून सुगंध येतो का नाही? ते भगवंताच्या सत्तेनं आहे. त्याच्यानंतर ज्वारीचा एक दाणा पेरला की कणसाला 1000 दाणे होतात. असा तो परमात्मा विश्वरूप आहे. त्या विश्वरूप परमात्म्याचं सतत नामचिंतन करावं आणि त्याच्या सत्तेनं सर्व काही होत आहे असा अखंड भाव मनात ठेवावा आणि आपलं जीवन आनंदमय करून घ्यावं. ओम शांती शांती शांती.